मित्रांनो, आत्ता आपण आहोत पुसद माहूर रोडच्या साईडला. इथं वर्धा नांदेड रेल्वे लाईनचं अर्थवर्कचं काम चालू आहे. ब्रिजचं कामसुद्धा चालू होत आहे. समोरचे दृश्य जे बघू लागले तुम्ही ते आहे पुसदचं. साईडले पुसदचं अर्थवर्क चाललेलं आहे पुसद रेल्वे स्टेशनकडे. बघा मित्रांनो, दोन ते तीन ट्रॅक रायन इतकं काम चालू आहे इथं. दोनशे चौऱ्याऐंशी किलोमीटरचा प्रोजेक्ट आहे वर्धा नांदेड रेल्वे लाईनचा. चाळीस एकोणचाळीस किलोमीटरचं काम कंप्लीट झालेलं आहे. तिथे रेल्वे सेवासुद्धा चालू झालेली आहे वर्ध्यापासून कळंबपर्यंत. उर्वरित दोनशे पंचेचाळीस किलोमीटरचं काम चालू आहे मित्रांनो. हे काम छोटे छोटे टप्प्यातनी डिवाईड करून देण्यात आलेलं आहे, म्हणजे कामाची स्पीड वाढली पाहिजे त्याच्यासाठी अलग अलग वेगवेगळ्या ठेकेदाराला हे काम देण्यात आलेलं आहे. पंधरा पंधरा वीस किलोमीटरचं काम. बघा, इथं बी सुद्धा ब्रिजचं काम चालू होणार आहे. पुसद माहूर रोडला क्रॉस करते वर्धा नांदेड रेल्वे लाईन. त्या रेल्वे लाईन हे जे रोडला क्रॉस करते त्याच्यावरतून एक ब्रिज बनणार आहे, म्हणजे वरतून वर्धा नांदेड रेल्वे लाईन जाईल, खालून सामान्य वाहतूक राहणार आहे. आपल्या उजव्या साईडले माहूरकडे जाणारा रोड आहे, डाव्या साईडले पुसद. मित्रांनो, तुम्हाला आग्रहाची विनंती आहे, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच लेटेस्ट अपडेट आम्ही तुमच्यासाठी नेहमी घेऊन येत असतो. मित्रांनो, तुम्ही जर आमचे मागचे अपडेट अपडेट बघितले नसाल अर्धापूर तामसा रोड, तर बघून घ्या, तिथपर्यंत आपली अपडेट आहे आपल्या चॅनलवर उपलब्ध. हे बघा, इथं कसं काँक्रिटीकरणचं काम करण्यात येणार आहे, म्हणजे ब्रिजसाठी काही दिवसात इथं बेड झालेला आहे, फुटिंग चालू होणार आहे. समोर जे रोड आहे त्या रोडच्या साठी हे ब्रिज बनणार आहे, म्हणजे वरतून वर्धा नांदेड रेल्वे लाईन जाणार आहे, खालतून सामान्य वाहतूक राहील. मित्रांनो मित्रांनो हे प्रोजेक्ट खूप मोठा आहे आणि खूप जागेवर जाऊन आम्हाला अपडेट द्यावा लागते, दूर दूर जाऊन. तर आमची सा आर्थिक सहायता करायची असेल तर सुपर thanks button आहे मित्रांनो. काही आपले सबस्क्राईब कधी कधी आर्थिक सहायता आमचे करत असतात. तुम्हाला जर करा वाटत असेल तर करू शकता तुम्ही. हे आहे पुसद माहूर रोड, पुसद गुंज रोडसुद्धा म्हणतात. डाव्या साईडला दिग्रस रेल्वे स्टेशनकडे जाणारं अर्थवर्क आहे मित्रांनो. आजची अपडेट इथपर्यंतच होती. पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढील अपडेटमध्ये.